श्रीराम सहकारी दूध संस्थेची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांच्या, दूध उत्पादकांच्या उपस्थितीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी सर्वांनी या सभेमध्ये सहभाग घेतला, आपलं म्हणणं मांडलं आणि सर्व सभासदांचं, दूध उत्पादकांचं समाधान करण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने या ठिकाणी केलेला आहे. तसं पाहिलं तर या आर्थिक वर्षामध्ये संघ संस्थेनं खूप चांगली प्रगती या ठिकाणी केलेली आहे. नव्याने बल्क कूलर त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे, त्याचाही भविष्यामध्ये दूध उत्पादकांना फायदा होणार आहे. गेल्या वर्षी जो काही बोनस दोन रुपये चोवीस पैशांनी आपण दिला होता, या वर्षी दहा पैशांनी त्यामध्ये वाढ करून दोन रुपये चौतीस पैशांनी बोनस देण्यात आलेला आहे आणि डिव्हिडंड मध्ये सुद्धा एक टक्क्याने वाढ केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, त्या ठिकाणी दुधामध्ये कुठल्याही प्रकारे भेसळ होऊ नये म्हणून आम्ही एक इंडोफॉसचं चांगलं मशीन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. अतिशय सुंदर निर्भय असं दूध आपली संस्था त्या ठिकाणी दूध उत्पादक दूध ग्राहकांना त्या ठिकाणी देत असते, जेणेकरून या मार्फत कुणालाही कुठलाही धोका पोहोचू नये याची कटाक्षाने आम्ही काळजी घेतो आणि संस्थेमध्ये दूध भेसळ करणाऱ्यावर कठोर अशी कारवाई केली जाते आणि त्याबाबत देखील संस्था त्या ठिकाणी दक्ष आहे. भविष्य काळामध्ये ही संस्थेची विजयी घोडदौड अशीच पुढे चालू राहील. ही संस्था आंबेगाव तालुक्यातील सहकारी दूध संस्था, पहिली सहकारी दूध संस्था आहे. अख्खा आंबेगाव तालुका या दूध संस्थेला या ठिकाणी दूध पुरवठा करत होता. संघ एकोणीसशे साठ ला स्थापन झाला, कात्रज जिल्हा दूध संघ, आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्टचं आपल्या संस्थेचं रजिस्ट्रेशन आहे आणि ही संस्था आजही त्याच पद्धतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज त्या ठिकाणी करते. याच्यामध्ये सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये देखील या संस्थेचं कामकाज पुढे जाईल अशी ग्वाही सर्व संचालक मंडळाच्या वतीनं मी या ठिकाणी देतो.
सुदाम श्रीपती कोकरकर, श्री श्रीराम दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन. आज पिंपळगाव म्हाळुंगे यांची त्रेसष्टावी वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. सभेमध्ये भरपूर विषय झालं, पण सगळं खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलं. दूध उत्पादकांना आम्ही पुढल्या सालाला जो बोनस तो तो काहीतरी आता प्लेट बसवले, त्यामुळे थोडाफार वाढून करायला टाळेबंद म्हणून तो वाढ करायचा तो करू. आणि सगळं दूध गवळ्याने दूध व्यवस्थित घातल्यामुळं दुधाची काय सर्दी त्यामुळं ह्या सालाला सुद्धा बोनस दोन रुपये चौतीस पैशांनी देता आला. आणि पुढल्या साली.
किंवा पुढं वाढून देऊ असं आमचं आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.